निवडणूक आली की जशी अळंबी येतात तसं आमचं नाही. जनतेसाठी चोवीस तास शिवसैनिक उपलब्ध असतो. नगरपालिका म्हणजेच व्यवसायाचं कुरण मानणारे आम्ही नाही. यामुळे जनतेचा मोठा पाठिंबा मिळत असल्याचं वेंगुर्ला नगरपालिकेचे शिवसेनेचे प्रभाग पाचचे उमेदवार सुनिल डुबळे यांनी सांगितलंय.
तीन तारीखची वाट बघायची गरज नाही. दोन तारीखला काय होणार त्या ठिकाणी तुम्ही गर्दी बघितली तर तुमच्या लक्षात येईल दोन तारीखला काय होणार हे आजच सिद्ध झालेलं आहे. मला वाटतं आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार पिंटू गावडे यांचा फक्त घोषणा तीन तारीखला होणार आहे, औपचारिक घोषणा होणार आहे, बाकी सर्व प्रक्रिया पार पडलेली आहे असं मला या ठिकाणी वाटतं. आणि मगाशी जो विषय आरोग्याचा विषय आला, आरोग्याच्या समस्येविषयी, मला वाटतं ज्यावेळी मी नगराध्यक्ष होतो त्यावेळी वेंगुर्ल्याला कॅन्डी डिस्पेन्सरी म्हणून एक हॉस्पिटल, एक दवाखाना होता कॅन्डीच्या जमान्यातला, ब्रिटिशकालीन. त्यावेळी मी सर्वप्रथम जर काय केलं असेल तर त्यावेळी सन्माननीय राणेसाहेब आणि मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या माध्यमातून या ठिकाणी ग्रामीण ग्रामीण रुग्णालयाला मंजुरी घेतली आणि ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी वेंगुर्ल्यात झालं आणि तिथपासून आरोग्य सेवेच्या उत्कर्षाला सुरुवात झाली. त्यानंतर दीपक भाईंमार्फत पा पाठपुरावा करून उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा आपण या हॉस्पिटलला मिळवला. अत्यंत सुसज्ज व सर्व इक्विपमेंट असलेली या ठिकाणी वास्तू तयार झाली आणि त्याचबरोबर गायनेकॉलॉजी मला वाटतं डॉक्टर पवार या ठिकाणी स्त्रीरोगतज्ञ म्हणून आहेत, संदीप सावंत या नावाचे बालरोगतज्ञ आहेत आणि नवीन M B B S doctor आहे. प्रश्न राहिला फक्त एक सर्जन आम्हाला मिळाला, एक ॲनेस्थेसिस्ट मिळाला तर हे हॉस्पिटल फुलफुल फुलफिल होईल. त्या दृष्टी दृष्टिकोनातनं सचिन वालावलकर असतील, दीपक भाईंच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी सातत्याने प्रयत्न करतोय. आचारसंहिता संपल्यानंतर मला वाटतं काही एक दोन चार महिन्यामध्येच त्या ठिकाणी ते फुलफिल हॉस्पिटल होईल व अत्यंत चांगलं आणि सुसज्ज असं हॉस्पिटल त्या ठिकाणी आपलं वेंगुर्ल्यात अस्तित्वात आहे, ते चालू होईल. त्यामुळे असं आरोग्याचा प्रश्न निश्चितपणे सुटेल. कालचं मी विधान ऐकलं की आम्ही आरोग्याचा प्रश्न सोडू, मला वाटतं मा मागल्या पाच ते आठ वर्षात कोणी यांचे हात पकडले होते मला काही समजत नाही. आरोग्याचा प्रश्न ते काय निमंत्रण देण्याचा विषय नव्हता ना, ते प्रत्येकाची गरज आहे, काळाची गरज आहे. आज इकडे आलेला पेशंट ज्यावेळी बांबोळीला पाठवला जातो त्यावेळी दुःख होतं आणि त्यामुळे आरोग्याचा प्रश्न दीपक भाईंनी कमिटमेंट केलेली आहे, तो निश्चितपणे आम्ही त्याचा पाठपुरावा करू. सचिन असेल, मी असेल, या सर्व नवीन आमचे वीस उमेदवार असतील त्यांच्या माध्यमातून आम्ही प्रायोरिटीने आरोग्याचा प्रश्न आमच्या अजेंड्यावर घेतलेला आहे. हा प्रभाग आमचा पारंपरिक प्रभाग आहे. मी पहिला नगरसेवक याच प्रभागातनं झालो, याच वॉर्डमधनं झालो आणि नगराध्यक्ष झालो, याचा मला अभिमान आहे. वेंगुर्ल्याला सर्वाधिक नगराध्यक्ष देणारा हा वॉर्ड आहे. या ठिकाणी सर्वाधिक नगराध्यक्ष जर कुठल्या वॉर्डने दिले असतील तर या वॉर्डने दिलेले आहेत. त्या बाजूलाच एक नाला आहे, वाळ आहे, त्या वाळावर जवळजवळ सचिनच्या माध्यमातून सचिनने प्रयत्न केले. या ठिकाणी असणारी दोन्ही बाजूची परब परब सातेरी मंदिरच्या त्या बाजूची व दत्त मंदिरच्या या बाजूची जी बागायती होती ती का पाण्याअभावी तिथे काही करता येत नव्हतं. पन्नास लाखाचा त्या ठिकाणी बंधारा झाला आणि त्याचं त्याच्यामुळे या दोन्ही बागायत्यांना शेतजमिनीला त्याचा फायदा झाला, पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी सुटला. अशी अनेक कामं मला वाटतं आम्ही ही हिंमत कुणी दाखवली नव्हती, ही हिंमत शिवसेनेने दाखवली. हा अजेंडा आम्ही केलेल्या कामाचा फक्त चार वर्षातल्या प्रशासन कारकिर्दीतला, म्हणजे त्याची रिस्पॉन्सिबिलिटी आमच्यावर नव्हती तर मागच्या बॉडीवर होती जी भाजपची होती. ती ही कामं आम्ही दीपक भाईंच्या माध्यमातून सातत्यानं सचिन मुंबईला जाऊन याचा पाठपुरावा करून ही कामं पूर्ण पूर्ण केली. सुमारे आठ कोटी चौऱ्याण्णव लाखाची कामं एका वॉर्डमध्ये झाली. अशी प्रत्येक प्रभागात ही कामं झाली आहेत, जवळजवळ चौदा कोटी पंधरा कोटी रुपयाची. वेंगुर्ल्याला उद्योगधंदे येतील का नाही मला माहीत नाही, पण वेंगुर्ल्याला गोवा ज्याप्रमाणे आज एका टोकाला पोचलंय, श्रीमंतीला पोचलंय, ते पर्यटनदृष्ट्या विकसित करण्याचं काम दीपक भाईच्या माध्यमातून होत आहे. वेगवेगळे प्रकल्प येत्या दोन वर्षात जेटी जर सुरू जेटी जातं पूर्ण होईल, पाणबुडीचा प्रोजेक्ट कदाचित एका वर्षात पूर्ण होईल आणि मग वेंगुर्ल्याला आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्वरूप या ठिकाणी येईल. लोकांनी फक्त मानसिकता केली पाहिजे की येणाऱ्या पर्यटनाला आपण होमस्टे केला पाहिजे. आपल्या घरात होमस्टे केला तरी एक घर एक कुटुंब आपलं स्वावलंबी होऊ शकतं हे निश्चित. आणि मी शब्द देतो या ठिकाणी माझ्या सोबतच्या नगरसे नगर सान्वी गावडे असतील, पिंटू गा पिंटू गावडे नगराध्यक्ष उमेदवार आहेत आणि सर्वजण अतिशय निष्कलंक आणि चारित्र्यवान आहेत आणि त्यामुळे सातत्याने न आम्ही तीनशे पा three sixty five into twenty four तीनशे पासष्ट दिवस आणि चोवीस तास आमचं आमची शाखा उघडी असते. निवडणूक लागल्यानंतर आमची अळमी येतात तसं होत नाही. निवडणुका येण्याच्या अगोदर पण आमची शाखा उघडी असते. ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून आम्ही सेवा देत असतो आणि लोकां लोक अडलेल्या सगळ्या सगळ्या गोष्टींना ज्या तालुक्याच्या ज्यावेळी येतात त्यावेळी आमचे सर्व कार्यकर्ते, आमचे सर्व शाखा प्रमुख, आमचे सर्व नगरसेवक त्या ठिकाणी काम करतात. त्यामुळे नागरिकांना एक विश्वास आहे की ही माणसं काम करणारी आहेत, निवडणुकीसाठी निव्वळ उभी राहून मतं मागणारी नाही आहे. आणि त्या ठिकाणी एक आणखी एक सांगतो, आमच्या आता उभे राहिलेल्या नगरसेवक आणि नगराध्यक्षापैकी ही नगरपालिका म्हणजे व्यवसायाचं खुरण आहे अशी मानणारी कोणी नाही. मी आम्हा आम्ही नेहमी भ्रष्टाचाराच्या विरोधात आंदोलनं केली आणि आवाज उठवले, त्यामुळे वेंगुर्ला नगरपालिकेत भ्रष्टाचाराला थारा देणार नाही अशी या प्रकारची ही सर्व नगरसेवकांची टीम आहे. आणि दीपक भाईंना आम्ही शब्द दिला आहे त्याप्रमाणे दीपक भाई आमच्या पाठीशी खंबीरपणे आहेत. या गाव गावचे सुपुत्र कालच त्या परवा दिवशी येऊन गेले मंत्री महोदय उदयजी सामंत साहेब, त्यांनी पण विकासाला पैसा कमी पडू देणार नाही अशा प्रकारचं आश्वासन दिलं आहे आणि आम्ही ते सत्यात उतरू.